नमस्कार मित्रांनो, मी Anmol, तुम्ही बघत आहात Tejas and Anmol arts vlog channel. आज मी म्हणजे फर्स्ट टाइम मी charcoal पेन्सिलने हनुमानजींची drawing बनवलेली आहे, तर ती पण दाखवीन मी तुम्हाला. आणि मी जो अमळनेरचा व्हिडिओ बनवलेला होता त्याच्यामुळे तुमचा खूप चांगला असा सहवास भेटला मला आणि खूप छान असे व्ह्यूज, म्हणजे इतके दहा हजार व्ह्यूज माझ्यासाठी खूप मोठी गोल गोल अचीव केलेला आहे मी दहा हजार म्हणजे. आणि आतापर्यंत जे पण मी drawing काढलेल्या होत्या ते मी कलर पेन्सिल, ऑइल पेस्टल आणि black and white graphite graphite पेन्सिलने काढलेल्या होत्या. हे मी सर्वात वेगळी drawing काढलेली आहे, म्हणजेच की charcoal पेन्सिलांनी. बघा इथे आहे सॉफ्ट, मीडियम आणि हार्ड. हे बघा, ही सॉफ्ट आणि मीडियम आणि हार्ड, म्हणजे ही एकदम सर्वात डार्क पेन्सिल आहे याच्यामधली, आणि ही थोडीशी मीडियम आणि ही सर्वात लाईट. या पेन्सिलांमधली सर्वात लाईट पेन्सिल हीच आहे. हार्ड म्हणजे चालवायला पण थोडीशी हार्ड हार्ड चालते. हे बघा, ह्या तीन पेन्सिल आहेत कॅमलिनच्या. हे बघा, आणि ही फर्स्ट टाइम काढलेला आहे बघा. आणि आता मी चालवून पण दाखवतो बघा. हे बघा, ही आहे सॉफ्ट, याच्याने सॉफ्ट आणि मीडियम बघा इथे काहीतरी फरक जाणवतो आपल्याला बघा इथे. ही आहे मीडियम. आता आपण घेऊया हार्ड पेन्सिल. बघा किती डिफरन्स आहे बघा या तीन पेन्सिलांमध्ये. हे बघा हार्ड पेन्सिल. हे बघा अशा प्रकारे या पेन्सिला चालतात, सॉफ्ट, मीडियम अँड हार्ड. अशा प्रकारे या पेन्सिला चालतात बघा, सॉफ्ट, मीडियम आणि हार्ड. आणि ह्या ज्या charcoal पेन्सिल आहेत त्यांचा आपण drawing मध्ये खूप छान असा वापर करू शकतो. तर हे, हे बघा इथे सॉफ्ट, हे बघा इथे सॉफ्ट, हिचा वाला वापर बघा, इथे खूपच डार्क आहे, इथे खूप लाईट आहे बघा. मग नंतर आता आपल्याकडे आहे मीडियम. हे बघा इथे मीडियम आणि इथे बघा थोडस डार्क आहे आणि इथे पूर्ण लाईट आहे. आता आपण जाऊ हार्ड कडे. हे बघा इथे हिचं पूर्णच लाईट आहे बघा, हे किती लाईट आहे बघा. हे म्हणजे सर्वात लाईट पेन्सिल charcoal पेन्सिलांमधली हीच आहे हार्डवाली, आणि सर्वात डार्क सॉफ्ट आहे. हे बघा किती डिफरन्स आहे बघा या तीन मध्ये. आणि या कॅमलिनच्या आहेत हे बघा. आणि drawing मध्ये आपण चांगल्या प्रकारे आपण याचा वापर करू शकतो, म्हणजे हेअर मध्ये जिथे डार्क पोर्शन असेल तिथे. तर आता आपण drawing कडे जाऊया, तर चला. आणि माझे बरेच मित्र मला म्हणतात की ही म्हणजे अशा drawing तू खरंच काढतो का, का तुझा भाऊ काढतो आणि तू फक्त दाखवतो. तर मी या या व्हिडिओमध्ये तेच दाखवणार आहे. आणि मी ही कंप्लीट drawing या तीन पेन्सिलांनीच काढलेलं आहे. आणि हे हायलाइट्स करण्यासाठी मी क्नेडेड इरेजरचा वापर केलेला आहे डॉमचा बघा. हे बघा क्नेडेड हायलाइट्स असतात त्याला द्यायला. आणि अजून प्लस मी कॉटन बड्सचा पण वापर केलेला आहे, म्हणजे शेडिंग करण्यासाठी, ब्लेंडिंग करण्यासाठी बघा. आणि अजून पेन ह्या पेन्सिला शॉर्पनरने शॉर्प होत नाही म्हणून मी कटरचा वापर केलेला आहे. हे बघा यांना शॉर्प करायला, हे बघा. तर आता मी तुम्हाला drawing दाखवतो, तर चला. तर मित्रांनो मी या drawing मध्ये म्हणजे कंप्लीट मी खूप म्हणजे ही drawing अपूर्णच आहे, कंप्लीट झालेली नाहीये, पण तरी बी मी तुम्हाला दाखवत आहे, कारण की ही जी drawing आहे मी तिच्यावर खूपच चांगली मेहनत केलेली आहे. तर चला दाखवतो. हे बघा हनुमानजींची drawing आहे कम्प्लिटली charcoal पेन्सिलने. हे बघा इथे डार्क आहे, म्हणजे इथे सॉफ्ट charcoal पेन्सिलचा, म्हणजे कम्प्लिटली हा फेस आहे हा charcoal पेन्सिलने केलेला आहे. आता मी ह्या हे बघा इथे इयर्स वरती काम करतोय आता. हे बघा हे किती रिअलिस्टिक वाटतंय बघा. आणि हा इयर्स, नोज, आईज, हे बघा टिक्का पण आहे इथे बघा. हे बघा किती सुंदर आहे हे बघा. हा पार्ट मला खूपच जास्त आवडलेला आहे बघा हा. आणि हे जे व्हाईट व्हाईट आहे हायलाइट्स केलेलं आहे मी क्नेडेड इरेजरने. हे बघा हे इकडे हे आणि मित्रांनो, तुम्हाला या drawing मध्ये कळालंच असेल की कम्प्लिटली मी काहीतरी चेंज आहे या drawing मध्ये. बघा इथे आईज, नोज हे बघा फुललेलं वाटतंय, म्हणजे रिअलिस्टिक तर आहेच वाटतच आहे ते. हे बघा इथे, हे बघा आईज, आणि त्याच्या खाली मी हायलाइट्स पण दिलेला आहे आणि स्ट्रोकचा पण वापर केलेला आहे केसांमध्ये स्ट्रोक. हे बघा इथे स्ट्रोक दिलेला आहे मी, इथे अजून इथे, म्हणजे इथं कम्प्लिटली म्हणजे स्ट्रोक फाईन स्ट्रोक पाहिजे इथे बघा. आणि कटरचा पण इथे वापर केलेला आहे बघा इथे असं इथे. आणि बघा इथे म्हणजे इरेझरचा पण वापर केलेला आहे म्हणजे टिक्क्यामध्ये बघा. हे बघा इथे डार्क आहे, डार्क टू लाईट असं. आणि जे आपण मी drawing काढतो ते मी संजू आर्ट्स ला फॉलो करतो मी. हे बघा ही जी हनुमानची drawing आहे, हे बघा ही जी हनुमानची drawing आहे ते पण मी संजू आर्ट्सच फॉलो करून दाखवतोय बघा. हे बघा, हे बघा हे हनुमानचे हनुमानजींची drawing काढत आहेत ते. आणि मी तसंच इथे माझ्या याच्यावरती पण काढायचा प्रयत्न करतोय पेजवरती बघा. आणि माझे लवकरात लवकर पाचशे सबस्क्रायबर पण पूर्ण होत आहेत, तर तुम्ही पण स्वतः सबस्क्राईब करा आणि तुमचे मित्र असतील तर त्यांना पण सांगा Tejas and Anmol Arts subscribe करायला. तर आणि तुम्ही जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि कमेंट बॉक्समध्ये हा जेव्हा पण व्हिडिओ येईल तेव्हा कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. Bye bye.